श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातापिताभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय जय राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपीचितचोर प्रभू, जय जय माखन चोर. श्री कृष्ण गोविंदाय नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. पुंडलिका वरद्यारे श्री विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. तर मागील भागात आपण पाहिलं की कपिल भगवंत आणि देवहूतीचा असा पवित्र असा संवाद आणि ज्ञानपर विषयावर विवेचन, भक्तियोग, अष्टांग योग, महदाती तत्व या संपूर्ण सांख्ययोगाचं तत्वज्ञान कपिल भगवंतांनी देवहूतीला सांगितलं आणि देवहूतीनं त्या त्या मार्गाचा अवलंब करून तिला मुक्ती मिळाली आणि ती एका नदीच्या रूपात प्रवाहित झाली. आणि त्या ठिकाणी तिसरा स्कंद श्रीमद भागवत महापुराणातील इथे संपन्न झाला, म्हणजे संपला. आणि चौथ्या स्कंदाला सुरुवात झाली. चौथ्या स्कंदाच्या सुरुवातीला मैत्रेय ऋषी विदुराला स्वयंभू मनुच्या वर्णनाचे वर्णन करतात. त्यानंतर मैत्रेय ऋषी म्हणतात, हे विदुर काका, स्वयंभू मनु महाराणी शतरूपाला प्रियव्रत आणि उत्तानपाद असे दोन पुत्र होते आणि आकुती, देवहूती आणि प्रसूती अशा तीन पुत्री होत्या. त्याचा देवहूतीचा विवाह कर्दम ऋषींशी झाला आणि प्रसूतीचा विवाह दक्ष प्रजापतीशी झाला आणि आकुतीचा विवाह रुची प्रजापतीशी झाला. आकुतीला जरी भाऊ होते तरी सुद्धा शत्रुपेच्या अनुमतीने राजाने आकुतीचा विवाह पुत्रिका धर्मानुसार रुची प्रजापतीसोबत लावून दिला. पुत्रिका धर्म म्हणजे कसं, कन्येला जो पहिला मुलगा होईल तो कन्येच्या पित्यानं घ्यायचा आणि तो सांभाळ करायचा, त्याला पुत्रिका धर्म म्हणत होते. त्यानंतर भगवंताचे अनन्य चिंतन करीत असल्याकारणाने प्रजापती रुची ब्रह्मतेजाने संपन्न होते आणि त्यांनी आकुतीपासून एक पुरुष आणि एक स्त्री उत्पन्न केली. त्यापैकी जो पुरुष होता तो साक्षात यज्ञस्वरूप भगवंत नारायण होते आणि जी स्त्री होती लक्ष्मीची अंश स्वरूप दक्षिणा होते.
स्वयंभू मनूने आकुतीच्या ज्या परम तेजस्वी पुत्राला आनंदाने आपल्या घरी आणले आणि दक्षिणेला रुची प्रजापतीने आपल्याजवळ ठेवले. इकडे जेव्हा दक्षिणा विवाहाला योग्य झाली तेव्हा तिने यज्ञ भगवानांनाच पतिरूपाने वरले आणि दोघांचा इथे विवाह संपन्न झाला. आणि यज्ञ भगवंतापासून दक्षिणेला 12 पुत्र उत्पन्न झाले. तोषम प्रतोषम संतोषणम भद्रम शांतिरस्पती इध्मं कविर्वभू स्वयं सुदेव रोचनम द्विषदः. 12 पुत्र येथे उत्पन्न झाले. हे स्वयंभू मनुवंतरातील तुषित देव निघाले. त्यानंतर भगवान मनूंनी आपली तिसरी कन्या प्रसूती दक्ष प्रजापतीला दिली. स्वयंभू म्हणून आणि त्यांची विशाल वंशपरा सर्व त्रैलोक्यात व्याप्त होऊन गेली आणि सर्व त्रैलोक्यात पसरली. त्यानंतर मरीची ऋषींचा इथे वंश सांगण्यात आला. मरीची ऋषींची पत्नी म्हणजे कर्दमांची कन्या, कर्दम ऋषींची कन्या जी कला नावाची होती ती कश्यप आणि पौर्णिमा नावाचे दोन त्यांना अपत्य झाले. त्यानंतर त्यांच्या वंशाने हे जग भरले, कश्यप वंशाने. कारण आपण समजा कुठलं आपल्याला समजा गोत्र माहीत नसतं तर काश्यप गोत्रांना म्हणलं जातं, कारण हे काश्यप गोत्र हे मूळ गोत्र आहे, तिथूनच सर्वांची उत्पत्ती झाली. काश्यपांना दोन पत्नी होत्या, दिती आणि अदिती. या सर्वांनी पूर्णपणे जग, त्यांच्या संतानांनी पूर्णपणे जग भरून गेलं. त्यानंतर मैत्रेय ऋषी विदुरांना म्हणतात, पौर्णिमेला जी मरीची आणि कलापासून उत्पन्न झाली होती ती पौर्णिमेला विरज आणि विश्वंग नावाची दोन मुले आणि देवकुल्या नावाची एक मुलगी झाली. देवकुल्या. आणि ही जी देवकुल्या आहे ना, ही देवकुल्या हीच पुढच्या जन्मात श्रीहरीच्या चरणतीर्थापासून व देवनदी गंगेच्या स्वरूपात प्रकट झाली. देवकुल्याम हरी पादशौचाद्यभूत सरिद्दिवः. तीच गंगा नदी देवकुल्या, जी मरीची ऋषी आणि कलापासून उत्पन्न झाली. आदल्या जन्मी ती पौर्णिमा होती आणि पुढच्या जन्मी चरणतीर्थापासून भगवंताच्या उत्पन्न झालेली गंगा नदी होती. त्यानंतर अत्रींची पत्नी अनुसया हिला दत्तात्रय, दुर्वास आणि चंद्र नावाचे तीन परम यशस्वी पुत्र झाले. त्यानंतर विदुर काकांनी विचारले की हे गुरुवर्य, जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचे जे कारण आहे, अशा या सर्वश्रेष्ठ देवांनी अत्री मुनींच्या घरी काय करण्याचे इच्छेने अवतार घेतला, असा प्रश्न विदुर काकांनी केला. त्यावर मैत्रेय ऋषी म्हणतात, जेव्हा ब्रह्मदेवाने ब्रह्मज्ञानामध्ये श्रेष्ठ असणाऱ्या अत्री ऋषींना संतती उत्पन्न करण्याचा आदेश दिला, त्यावेळेस ते आपल्या पत्नी म्हणजे अनुसयासोबत वृक्ष नावाच्या पर्वतावर गेले आणि तिथे घोर तपश्चर्या करू लागले. त्या वनात ते मुनी प्राणायामाने चित्ताला वश करून 100 वर्षापर्यंत केवळ वायू भक्षण करून आणि कशाचीही पर्वा न बाळगता, कोणत्याही इंद्रादी देवताची सुद्धा पर्वा न बाळगता ते कठोर तप करू लागले. आणि त्यावेळी ते मनोमन अशी प्रार्थना करत होते की जो कोणी संपूर्ण जगाचा ईश्वर आहे, जो कोणी संपूर्ण जगाचा ईश्वर आहे त्याला मी शरण आलोय, त्याने मला स्वतःसारखेच एक संतान द्यावे, असे ते मनोमनी प्रार्थना करत होते. त्यानंतर अत्रे ऋषींच्या तपोबलाने प्राणायामरूपी इंधनाने प्रज्वलित झालेल्या अत्री मुनींचे तेज त्यांच्या मस्तकातून बाहेर आलं. ते तेज आणि ते मस्तकातून बाहेर येऊन तिन्ही लोकांमध्ये व्याप्त झाले आणि सर्वांकडे हाहाकार माजला. ते पाहून वृक्षपर्वतावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्हीही त्यांच्या आश्रमात गेले. त्या तिघांचे एकाच वेळी आगमन झाल्याचे पाहून अत्री ऋषींना फारच आनंद झाला आणि त्यांचे अंतःकरण प्रकाशमय झाले. त्यांनी एका पायावर उभे राहूनच भगवंताची स्तुती घेतली आणि त्यांचे दर्शन घेतले. प्रणम्य दंडवृद्भुभावपतस्थैर्हरणांजली. त्यानंतर सर्वांना त्यांनी वंदन केलं, त्यांची स्तुती गायली. भगवान, प्रत्येक कल्पाच्या आरंभी जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय तुम्हीच करता, त्याचे कारक तुम्हीच आहात. मायेचे सत्वगुणा तुमच्यातच ठाई आहेत, म्हणून तुमच्यासारखेच पुत्र आम्हाला मिळो हीच माझी एक इच्छा आहे. कारण मी तर संतान प्राप्तीच्या इच्छेने हे कठोर तप आरंभलेले आहे आणि भगवान सुरेश्वराचे चिंतन केलेले आहे. तर माझ्यावर कृपा करा की मला तुमच्यासारखे संतान हो. त्यावर मैत्रेय ऋषी म्हणतात, अत्री मुनींचे वचन ऐकून ते तिन्ही देव हसले आणि मधुरवाणीने त्यांना म्हणाले. देव म्हणतात, हे प्रिय महर्षी, तुमचे कल्याण आहे. तुम्हाला आमचे अंशस्वरूप तीन जगदविख्यात पुत्र होतील. ते त्रिदेव म्हणतात, आमच्यासारखे आमच्या अंशापासून अंशस्वरूप तीन जगदविख्यात तुम्हाला पुत्र होतील आणि तुमच्या उत्तम यशाचा ती विस्तार करतील. त्यानंतर त्या दंपतीला अशा प्रकारे अभिष्ट वर देऊन ते त्रिदेव अंतर्धान पावले आणि ब्रह्मदेवाच्या अंशापासून अत्री आणि अनुसयाला पोटी चंद्राची उत्पत्ती झाली आणि भगवान विष्णूंपासून दत्तात्रेयांचा जन्म झाला आणि त्या दंपतीला अशा प्रकारे अभिष्ट वर देऊन ते भगवान सर्व त्रिदेव आपापल्या लोकी निघून गेले. त्यानंतर ब्रह्मदेवापासून चंद्र, विष्णूच्या अंशापासून योगवेत्ते दत्तात्रेय आणि महादेवाच्या अंशापासून दुर्वास ऋषींचा जन्म झाला. तर अशा प्रकारे येथे दत्तगुरु, दुर्वास ऋषी आणि चंद्रमाचा येथे जन्म झाला. तर महाराज, ही कथा खूप सुंदर आहे दत्तावताराची. तर इथं मैत्रेय ऋषी म्हणतात की दत्तांचा अवतार कसा झाला ही भागवतातली कथा आहे. श्रीमद भागवतामधील दत्तात्रेयाची कथा खूपच संक्षिप्त पद्धतीने मांडलेली आहे. त्यावर आपली एक दुसरी कथा अशी आहे, ती तुम्हाला मी सांगू इच्छितो. तर एकदा नारद मुनी कैलास पर्वतावर गेले. कैलास पर्वतावर गेले, तिथे भगवान शंकर समाधीमध्ये लीन होते आणि पार्वती माता पूजा करत होती. त्यावेळेस नारद मुनी त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी पार्वतीला नमस्कार केला, त्याचं वंदन केलं आणि पार्वती मातानं पूजेचा प्रसाद म्हणून एक लाडू नारद मुनींना दिला. नारद मुनींनी ते आनंदाने ग्रहण केला आणि नारदांनी लाडूची खूप खूप छान स्तुती केली की लाडू अतिशय उत्कृष्ट झालेले आहेत, खूप गोड झालेले आहेत असे म्हणले. आणि आपल्या हातून प्रसाद मिळाला हे माझं महत् भाग्यच आहे, परंतु हे देवी, त्या अनुसया मातेच्या इथले लाडूसुद्धा तुमच्या लाडवासारखेच उत्कृष्ट आहेत. पार्वती माता विचारते की ही अनुसया कोण, कुठे राहते, कोण आहे? तेव्हा नारद म्हणतात, ही अनुसया माता महान पतिव्रता आहे. पार्वतीच्या मनात थोडीशी ईर्ष्या उत्पन्न झाली. खरं तर आदिशक्ती ती, पण एक लीला म्हणून एक लीला असती, त्यामुळं पार्वतीच्या मनात एक ईर्ष्या उत्पन्न झाली. अनुसया माझ्यापेक्षा श्रेष्ठ कशी, अनुसया माता माझ्यापेक्षा श्रेष्ठ कशी, अशी ती विचार करू लागली. इतक्यातच शंकर भगवंत समाधीमधून बाहेर आले आणि त्यांनी तेव्हा पार्वती मातानं त्यांची स्तुती केली. स्तुती केल्यावर भगवान महादेव म्हणतात, आज काही विशेष स्तुती करण्याचं कारण? त्यावर पार्वती माता म्हणतीये की तुम्ही अनुसयेचं पातिव्रत्य भंग करा.
महादेव म्हणतात, हे देवी, हे कुणालाही कुणाचंही अहित करणं हे योग्य नाही, याचा अनिष्ट परिणाम भोगावा लागतो. अशा प्रकारे महादेवाने समजून सांगितल्यावर सुद्धा पार्वती माता ऐकली नाही आणि तिने अनुसया मातेचं पातिव्रत भंग करण्याची इच्छा वारंवार बोलून दाखवली. इकडे नारद मुनी वैकुंठाला गेले. त्या वैकुंठामध्ये लक्ष्मी माता आणि नारायण भगवंत होते. नारद खूप आनंदामध्ये होते. नारद मुनी खूप आनंदामध्ये गेले होते वैकुंठामध्ये आणि लक्ष्मी देवींनी नारद मुनीला विचारले, आज एवढं का तुम्ही आनंदात दिसत आहात? त्यावर नारद म्हणतात, वैकुंठाचे महत्त्व तर पूर्वी होते, मला इथं आल्यावर खूप आनंद होतो, पण अनुसयाच्या आश्रमाशिवाय अन्यत्र कोठेही जाण्याची इच्छाच होत नाही, म्हणून मी इथं खूप आनंद आहे, खूप आनंदित आहे. मी तिच्या आश्रमातून येत आहे म्हणून मी आज खूप प्रसन्न आहे. इकडे लक्ष्मी माता म्हणाली, ही अनुसया कोण? त्यानंतर नारद मुनींनी सर्व तिला वृत्तांत सांगितला आणि ती महान पतिव्रता आहे असंही ती म्हणाली. जे पार्वती माताला सांगितलं तेच लक्ष्मी मातेला सांगितलं. आणि इकडे लक्ष्मी माताने सुद्धा नारायण भगवंताला तुम्ही अनुसयेचं पातिव्रत्य भंग करा असं सांगितलं. इकडे नारद मुनी ब्रह्मलोकात गेले आणि ब्रह्मानीच्या समोर तेच सांगितलं जे माता लक्ष्मी आणि माता पार्वती समोर सांगितलं. अशा प्रकारे ते तीन पण देवांना, ते तिन्ही देवींनी तीन देवांना तुम्ही अनुसयाचं पातिव्रत्य भंग करा अशी विनंती केली. शंकर विष्णू, त्यानंतर शंकर, विष्णू आणि ब्रह्मदेव हे तिन्हीही लोक आश्रमाजवळ आले. आश्रमाजवळ आले तेव्हा अत्री ऋषी स्नानानिमित्त बाहेर गेले होते आणि त्यांनी तिघांनी सुद्धा एक ऋषींचं स्वरूप धारण केलं आणि त्यांच्या आश्रमाजवळून भिक्षांदेही अशी हाक मारली. अनुसया माता बाहेर आली भिक्षा वाढण्यासाठी, पण इकडे ते तिघजण म्हणाले की तू जर नग्न होऊन जर भिक्षा वाढली तर आम्ही त्याचा स्वीकार करू, अन्यथा नाही. अनुसया माता विचारात पडली की हे कसं शक्य आहे, परपुरुषासमोर असं नग्न कसं जाऊ मी, हे तर खूप धर्मसंकट आहे आणि जर मी ह्यांना भिक्षा नाही म्हणलं तर हे अतिथीला जर विमुख केलं तर हे महापाप आहे, हे नीतीला शोभणारं नाही. तर आता काय करावं ह्याचा विचार, ह्याचा धर्मसंकट अनुसया माता समोर उभं ठाकलं आणि त्यानंतर अनुसया मातानं ध्यानपूर्वक भगवंताचं चिंतन केलं आणि ध्यान होऊन हातात पाणी घेऊन, ध्यानपूर्वक हातात पाणी घेऊन काही मंत्र म्हणले आणि ते तिन्ही तिघांवर टाकले. ते तिघांवर टाकताच ते तिघजण लहान बालक झाले. ते तिघजण लहान बालक झाले. इकडे कैलास पर्वतावर पार्वती विचारात पडली की महादेव तर भरपूर वेळ झाले आलेच नाही. वैकुंठावर लक्ष्मी पण विचारात पडली की नारायण भगवंत गेले तिकडेच गेले, आले कसे नाही. ब्रह्माने सुद्धा विचार पडला की ब्रह्मदेव तिकडेच गेले, आले कसे नाही. या तिन्ही देवींना चिंता लागून राहिली म्हणून तिघे जण पतीच्या शोधण्यासाठी चित्रकूटावर आले आणि इकडे इतक्यात नारद मुनी तेथे येऊन पोहोचले. त्यावर नारद मुनींना म्हणाले, त्या तीन देवी नारद मुनींना म्हणाल्या की तुम्ही आमचे पतिदेव पाहिलेत का? त्यावर नारद मुनी म्हणाले, मी तुमचे पतिदेव अनुसया मातेच्या आश्रमामध्ये बालके झालेले आहेत. तुम्ही अनुसया मातेच्या घरी जावा, ते तेथे भेटतील. अशा प्रकारे नारद भगवंतांनी सांगितलं. अशा प्रकारे तिन्ही बालकं त्यानंतर अत्री ऋषी आश्रमामध्ये आले आणि त्यांनी बालकांना पाहिलं. त्यावर ते अनुसया मातेला म्हणाले की ही बालके कोण आहेत? अनुसया माता, ही तीन बालके माझी आहेत आणि या तीन त्यांच्या पत्नी आहेत. अत्री ऋषी म्हणतात, अनुसया देवी असे म्हणू नकोस, हे तिन्ही मोठे देव आहेत, ब्रह्मा विष्णू महेश्वर आहेत. यानंतर त्यांनी त्या बालकांवर पाणी शिंपडलं आणि ते तिन्ही देव मूळ स्वरूपात आले. तिन्ही देव म्हणतात, तुमच्या अंगणात आम्ही बालके होऊन खेळलो, ते सुख नेहमी करता आम्ही तुम्हाला देऊन टाकतो. त्यानंतर या तिन्ही देवांचे तेज एकत्र झालं आणि त्यातूनच दत्तगुरु प्रकट झाले. बोला दत्तगुरु भगवान की जय. अशा प्रकारे दत्त अवताराची कथा आहे. विविध कथा, सुंदर कथा, गोड कथा आपापल्या प्रत्येक ग्रंथात, प्रत्येक पुराणामध्ये बघायला मिळते. मी काही अंशी इथे सांगण्याचा प्रयत्न केला, काही राहिला असेल, काही राहून गेला असेल, काही कथेमध्ये थोडंसं इकडं तिकडं झालं असेल तर मी तुमचाच आहे म्हणून मला क्षमा करा. आजची कथा कशी वाटली, आजचा भाग कसा वाटला मला तुम्ही हे कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण हा येणारे जे चांगले चांगले कथेचे व्हिडिओ आहेत हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यानंतर मैत्रेय ऋषींनी अंगिरा वंश सांगितला. अंगिराच्या वंशामध्ये उतथ्य आणि ब्रह्मनिष्ठ आणि बृहस्पती असे तीन पुत्र झाले आणि ते स्वारंचिष मन्वंतरातील प्रख्यात झाले. त्यानंतर पुलत्स्य ऋषींचा वंश सांगितला. पुलस्त्य ऋषीच्या वंशामध्येच रावण आणि कुंभकर्ण यांचा जन्म झाला. रावण आणि कुंभकर्ण, कारण पुलस्त्य ऋषी यांना हविर्भूपासून अगस्त्य आणि महातपस्वी विश्रवा असे दोन पुत्र झाले. अगस्त्य आणि विश्रवा. यातील अगस्त्य पुढील जन्मात जठराग्नी झाले, पण विश्रवा मुनींना ईडविडीपासून कुबेर, विश्रवांना ईडविडीपासून यक्षराज कुबेर आणि दुसरी पत्नी केशिनीपासून रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण हे तिन्ही उत्पन्न झाले. त्यानंतर भृगुवंश इथं सांगण्यामध्ये आला. या भृगूच्या वंशातच भृगूंना एक कवी नावाचा मुलगा होता भृगु ऋषींना, आणि त्या कवींनाच शुक्राचार्य भगवान प्रकट झाले, जे असुरांचे गुरु आहेत. त्यानंतर मेरू ऋषींनी आपली आयती आणि नावती नावाची कन्या धाता आणि विधाता यांना दिला आणि त्यांना मृकुंड आणि प्राण या नावाचे पुत्र झाले. अशा प्रकारे भृगूचा वंशाचा विस्तारित करण्यात आला. त्यानंतर ब्रह्मदेवाचा पुत्र दक्ष प्रजापतीने स्वयंभू मनुपत्री प्रसूतीशी विवाह केला आणि प्रसूतीचा विवाह केल्यापासून दक्षापासून प्रसूतीला 16 कन्या उत्पन्न झाल्या, ज्या की दक्षाने 13 धर्माला दिल्या, एक अग्नीला, एक पितृगणांना आणि एक भगवान शंकरांना दिला, जी की सती. धर्माच्या 13 पत्न्यासोबत त्यापैकी श्रद्धेने धर्माच्याच 13 पत्न्या होत्या. त्यापैकी धर्माला मूर्तिदेवीपासून नर आणि नारायण हे भगवंत प्रकट झाले. मूर्ती सर्वगुणोत्पत्ती नरनारायण वृषी, बोला नरनारायण भगवान की जय. अशा प्रकारे नरनारायण भगवंताचा नरनारायण भगवंत प्रकट झाले. त्यानंतर धर्माच्या घरी ऋषीरूपाने स्वतःला प्रकट केले आणि त्यांनी परमपुरुषाला आमचा नमस्कार आहे, त्या परमपुरुषाला आमचा सर्वांचा इथे नमस्कार आहे, अशा प्रकारे वंदना केली. त्यानंतर अग्निवंश सांगण्यामध्ये आला. अग्नीची पत्नी स्वाहाने अग्नीचेच अभिमानी असणारे पावक, पवमान आणि शुची हे तीन पुत्र उत्पन्न केले. पावक, पवमान आणि शुची हे तिघही हवन केलेले पदार्थाचे भक्षण करणारे आहेत, म्हणून पावक आणि पवमान आणि शुची हे एक अग्निस्वरूप झाले. त्या तिघापासून 45 प्रकारचे अग्नी उत्पन्न झाले. किती? 45 प्रकारचे. अशा प्रकारे तीन अशा प्रकारे हेच आपले तीन पिता आणि एक पितामह, पावक, पवमान, सुची या एक अग्नी असे मिळून 49 अग्नी म्हणवले जातात, जे की वेदज्ञ ब्राह्मण वैदिक यज्ञक्रमामध्ये जे 49 अग्नीच्या नावाने अग्नी इष्टी करतात ते 49 अग्नी म्हणजे हेच. अशा प्रकारे पित्रांच्या वंशामध्ये स्वधापासून अग्निश्वात, बहिर्खत, सोमप आणि आज्यप हे पितर होते. त्यांना साग्मिक आणि रग्निक या सर्व पितरांची पत्नी दक्षकुमारी स्वधा आहे. त्या पितरांपासून स्वधेला धरणी आणि वयुन नावाची दोन कन्या झाल्या आणि त्या दोघीपासून ज्ञान विज्ञानात पारंगत आणि ब्रह्मरचत उपदेश करणाऱ्या त्या झाल्या. त्यानंतर महादेवाची पत्नी सती होती आणि सर्व प्रकारे पतिदेवाच्या सेवेमध्ये ती राहणारी होती. परंतु तिचे स्वतःचे गुण आणि शील यांना अनुरूप कोणताही पुत्र झाला नाही सती आणि भगवंत महादेवाला. कारण सतीच्या पिताने दक्षाने कोणताही अपराध नसताना भगवान शंकराशी वैरभाव घेतला आणि असे आचरण केले. त्यामुळे सतीने तारुण्यावस्थेमध्ये रागावले योगाने स्वतःला आपल्या शरीराचा जाळून भस्मसात केले. तर पुढची कथा आपण बघणार आहोत भगवान शिव आणि दक्ष प्रजापतीचा द्वेष कसा झाला. तर आज आपण इथंच थांबूया की हा कसा ह्याचं जी वंशविस्तारणा हे सांगणं गरजेचं होतं, त्यामुळे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं. तर आपण आजचा भाग आपण इथे संपूया. उद्या आपण बघणार आहोत भगवान शिव आणि दक्ष प्रजापतीचा द्वेष. पुढच्या भागापर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.